माता पूजेला जात असताना भगवान श्रीहरींनी 10,000 सैन्य होतं रुक्मिणीला सांभाळण्यासाठी आणि इकडे एकटे ठाकूरजी रथात बसून अंबिकावनात वाट पाहत होते. रुक्मिणी मातेनं जशी पूजा केली, जगदंबेची आरती केली आणि पदर पुढं पसरवल्याच्या नंतर देवीच्या गळ्यातून एक हार उडाला आणि तो रुक्मिणीच्या ओटीत पडला. हार हा प्रसादाच्या रूपानं पडल्यामुळं रुक्मिणी मातेनं नंतर सांभाळाय जेवढे रक्षक आले ते ब्राह्मण सैन्य, त्या साऱ्या सैन्यात देखत ठाकूरजी आले आणि ठाकूरजीने येऊन रुक्मिणीला आपल्या प्रेमळ हातानं हात पुढं करून रुक्मिणीला आपल्या रथामध्ये येण्याचं आश्वासन दिलं. पण रुक्मिणी मातेनं सुरुवातीला ऐकलं नाही. दोन्ही हात पुढं केल्याच्या नंतर त्यांनी रुक्मिणीनं हार पुढं केला. देवाने मग अगोदर झुकले, हार गळ्यात घातला. तेव्हा रुक्मिणीनं आपला उजवा हात देवाच्या, आपला डावा हात देवाच्या उजव्या हातात दिला आणि देवाने एकदम फूल उपसावं तसं रुक्मिणीला उचलून अलगद आपल्या रथावर सिंहासनावर बसवलं आणि जसा रथ आला तसा वेगानं रथ वापस निघून गेला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या, सर्वांना आनंद झाला, रुक्मिणी कृष्णाचं मिलन झालं. आणि इकडं मात्र इकडं शिशुपालाला कळालं, सारं सैन्य पाठीमागं लागलं रुक्मिणी आणि देवाच्या. दाऊभया पाठीमागून सकाळी सकाळी पाहतात तर श्रीकृष्णच गायब झाले. मग लक्षात आलं की अरे रुक्मिणीसाठी पळून गेला कन्हैया बहुतेक. मग देवाने त्याच टायमाला दाऊभया चतुरंग सैन्य घेऊन द्वारकेचं मागेच आले होते देवाच्या. आणि मग सारं सैन्य त्या ठिकाणी जेवढे जेवढे शिशुपालाचे मित्र होते ते सर्व देवाच्या मागं लागले. देव पळून गेले. देवाचा मेहुणा जो होता रुक्मया, तो देवाची निंदा करू लागला, चेष्टा करू लागला, देवाला काही बोलत होता. देवाने ऐकलं ऐकलं, नंतर जरा जवळ आला की देवाने त्याला पकडलं, धनुष्य बाणात मान गुंतवली, त्याचे 5 पाटं काढले, त्याची चपीच केली महाराज. जीवच मारणार होते, पण भगवान श्रीहरींना दाऊ भैयानं अडवलं आणि रुक्मिणीनं पण सांगितलं माझा भाऊ आहे एवढा सोडा, तसं मेवण्याची आताच प्राण घेऊ नका. त्यावेळेस मात्र भगवंतांनी ऐकलं रुक्मिणी मातेचं आणि सोडून दिलं. पुढं भयानक युद्ध झालं, तो मुंडनपूरला तो रुक्मिणी राहिला. आणि मग मात्र भीष्मक राजा जरासंध आधी सारे हारले, सारे निघून गेले. आणि मग भीष्मक राजाला विनंती केली भीष्मक राजानं देवाला की देवा माझी एकुलती एक पोरगी आहे, असं पळून लग्न नको देवा, थाटामाटात मी विवाह करतो, 5 दिवसाची हळद काढतो, तुम्ही काय करा सोयऱ्याला तिकडं फोन करून सांगा या म्हणा त्या ठिकाणी द्वारकेवरून देवकी आणि वसुदेवाला बोलवून घ्या, सुभद्रेला बोलवून घ्या आणि मोठा थाटामध्ये हा विवाह आपण पार पाडू. चौकडं पत्रिका वाटल्या, जिकडं तिकडं मंगलवाद्य.
सुरू झालेला आहे. देवाला हळद लावणार आहे. देवाला शृंगार केलेला आहे. भगवंताचा मेकअप करण्यासाठी सरस्वती लक्ष्मी आलेली आहे, सुभद्रा माता आलेली आहे. भगवंताचा सखा उद्धव डोक्यावर छत्री घेऊन उभा आहे, दारू सोबत आहे. गावभर देवाची मिरवणूक निघत आहे. इकडे रुक्मिणीला हळद लागली, इकडे भगवंताला हळद लागलेली आहे. चौकड मूळ पत्रिका पोहोचवल्या, मंडपामध्ये नवरदेव नवरीला घेऊन आले. मंगल वातावरण चालू आहे. देवकी आणि वसुदेव साऱ्या वरडाला घेऊन आले. हस्तिनापूरवरून कुंती माता पण आली होती, पाच पांडव पण आलेले आहेत. कितीतरी हा देवाचा दिव्य सोहळा पाहण्यासाठी स्वर्गामधून पण देवता आले, महाराष्ट्रातून 21 लोकच आले. हा मंगल आनंद मंगलमय सोहळा पाहण्यासाठी ब्राह्मण लोक देवासाठी स्वस्ती वाचन म्हणत आहेत. जिकडे तिकडं दिव्य आनंद उत्सव चालू आहे. मंडप घातलेले आहे, मुंडवळ्या बांधलेल्या आहेत, पताका तो उभा केल्या, तोरण बांधलेले आहेत. बघता बघता साऱ्या सभा मंडपामध्ये देवाला विराजमान केलेलं आहे. ब्राह्मण लोक घाई करत आहेत. सुभद्रा माता देवाला ओवाळत आहे आणि सुभद्रा मातेचा देवाचा विवाह पाहण्यासाठी सुभद्रा माता आपल्या भावाच्या जवळ उभा टाकलेले आहे.
फुलाची पाकळ्या करा.
आपल्याही दारामध्ये इथं देवाचा विवाह पार पडणार आहे आणि विवाह झाल्याच्या नंतर सर्वांना मग
खुर्च्या बसा, खुर्च्या.
पाच मंगलाष्टिका होतील. पाचवी मंगलाष्टिका गंगाधर महाराजच म्हणतील. पुष्पवृष्टी देवाच्या डोक्यावर करायची आहे सर्वांनी. राधाकृष्णाच्या रूपामध्ये रुक्मिणी.